येणं फार अवघड आहे. सज्जन माणसं सोयरे होतीलच असं नाही आणि सोयरे असेल ते सज्जनतेनं वागतीलच अशी नाही. आज तर तशी स्थिती दिसते. आज सख्खा भाऊ पक्का वैरी आहे, कुठलं सज्जन आणि कुठला सोयरपणा राहिला. ही वृत्ती बदलली पाहिजे समाजातली. कारण समाज आम्हाला एकसंध करायचा आहे, समाज आम्हाला एक एक चांगल्या पद्धतीने एकत्र बांधायचा आहे आणि हे बांधणं महत्वाचं आहे. जिथे समाज असा एकसंध होईल तो समाज श्रेष्ठ. एकत्र आले पाहिजेत सगळे, देशासाठी एकत्र आले पाहिजेत. इस्रायलचं आपल्याला उदाहरण देता येईल. इस्रायलमध्ये ज्यू लोक हिटलरने कत्तल केली, जगभर पसरले, त्यांना देशच नव्हता आणि त्यांची जमीन हिसकावून घेतली होती. त्या प्रत्येकाला वाटत होतं मला माझा देश पाहिजे, मला माझा देश पाहिजे. आणि जगभर विखुरलेले सगळे इस्रायल देशप्रेमासाठी एकत्र आले आणि इस्रायल सारखं राष्ट्र निर्माण केलं, जे आज अमेरिकेच्या उरात धडकी बसवतं, रशियाच्या उरात धडकी बसवतं. इतकं चिमुकलं राष्ट्र पण किती श्रेष्ठ आहे. देशप्रेम पाहिजे. पसायदानातून हाही संदेश आहे. इस्रायलचे भूतपूर्व राष्ट्र पंतप्रधान आले तेव्हा त्यांनी सांगितलं की तुमच्या देशामध्ये मला पहिल्यांदा आले आले त्यांनी सांगितलं मला शिवाजी महाराजांच्या त्या किल्ल्यावर जायचंय, समाधीचं दर्शन घ्यायचं, की ज्या देशामध्ये शिवाजी महाराजांसारखे जन्माला आले तो देश किती श्रेष्ठ आहे. आम्ही किती जण गेलो असो शिवाजी महाराजांच्या त्या किल्ल्यांचं दर्शन घ्यायला. ही वृत्ती पाहिजे, ही वृत्ती पाहिजे. मार्तंडासारखी माणसं आपल्याकडे होऊन गेली, त्याचं दर्शन तरी, त्यांचे विचार तरी समजून घेणं महत्वाचं आहे. म्हणून चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. ती सज्जन माणसं असली पाहिजेत, चांगली माणसं असली पाहिजेत. विधायक कामामध्ये सदैव काय असलं पाहिजे? कार्यरत असलं पाहिजे. आणि हे विधायक काम आज होत नाही, आज विध्वंसक काम होताना दिसतं. शिकलेली माणसं शहाणी व्हायला हवीत. दुर्दैवानं शिकलेला माणूस आज वाया जातो, याच्यासारखं दुर्दैव नाही. शिक्षण कशासाठी पाहिजे? आमचं व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी, आमच्या कक्षा रुंदावण्यासाठी. पण आजचं शिक्षण असं होतंय काय? दुर्दैवाने नाही म्हणायची वेळ. कारण का? आमचं शिक्षण पुस्तकी झालं. पुस्तकी शिक्षण व्यवहारात काहीच उपयोगाचं नाही. एक घडलेला प्रसंग सांगतो. कॉलेजमध्ये आमच्या कुलगुरू आले होते, मोठी अशी सभा चालू होती आणि हे जसं तुम्ही काम करता तसं माझ्याकडे काम होतं. मी बोलता बोलता असं म्हणालो की आम्ही शिक्षक प्राध्यापकांनी शिकूच नाही. कुलगुरू वेगळ्या नजरेने पाहायला, आमच्या प्राचार्य वेगळ्या नजरेने पाहायला लागले माझ्याकडे, हे काय बोलायला लागला, हा काय बोलायला लागला. एक पॉज घेतला मी आणि मग म्हटलं आम्ही शिकायला मदत केली पाहिजे. मग त्यांचा जीव बंद पडला. आम्ही शिकवतो म्हणजे काय? वर्गात जाऊन पन्नास मिनिटात काय शिकवू शकतो? पोपट पंच. शिकायला मदत केली पाहिजे विद्यार्थ्यांना, आणि विद्यार्थ्यांनी प्रश्नोपप्रश्न विचारून शिक्षक.